बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस शिवसेनेच्या वतीने महसूल पंधरवडा म्हणून साजरा करण्यात येणार आहे. या निमित्तानं सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. तर येत्या पंधरा दिवसात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते व खासदार नारायण राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत पंधरा रुग्णवाहिकांचं लोकार्पण करण्याचा मानस असल्याची माहिती राज्याचे माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी पत्रकार परिषदेत दिली.
हा वाढदिवस आम्ही महसूल पंधरवडा म्हणून साजरा करणार आहोत. परंतु तेरा, चौदा, पंधरा हे आमच्याकडे महसूलचे स्पोर्ट्स आहेत वेंगुर्ला इथं आणि त्याच्यामुळे सोळापासून प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये दाखले देण्याचं काम हे पक्षाच्या वतीने त्या ठिकाणी मेळावे भरवले जातील, तिथं दाखले दिले जातील. वाढदिवसाचं उद्या सकाळच्या वेळेला आमच्या सर्व तालुक्यांमध्ये केक कापून त्यांचा वाढदिवस साजरा केला जाईल. त्यानिमित्ताने फळाचं वाटप होईल. वेगवेगळ्या स्पर्धांचं आयोजन हे या संपूर्ण पंधरवड्यामध्ये करण्यात येईल. या निमित्ताने आम्ही पंधरा पंधरवड्याच्या निमित्ताने पंधरा ॲम्ब्युलन्सेसचं वितरण हे माझ्या मतदारसंघामध्ये करतो आहे. खरं तर आम्ही शिंदे साहेबांना ह्याच्यासाठी बोलवणार आहोत. शक्य झालं आणि ते आले तर त्यांच्या हस्ते आणि आदरणीय राणे साहेबांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम करण्यात येईल आणि त्याच्यामुळे एक चांगलं अशी सेवा ही या संपूर्ण आठवड्यामध्ये पंधरवड्यामध्ये देण्यात येईल. त्याच्याचबरोबर ज्या स्पर्धा घेणार आहेत त्याच्यामध्ये विशेषतः मला सांगायचं आहे की एका गावामध्ये चार चार क्रिकेटच्या स्पर्धा होतात आणि मग प्रत्येकाला मदत करणं आम्हाला शक्य होत नाही, कारण एकाला दिली एकाला नाही दिली तरी लोकं रागावतात. त्यामुळे क्रिकेटची स्पर्धा ही संपूर्ण मतदारसंघासाठी एकच मोठी स्पर्धा ही आहे त्या पंधरा दिवसामध्ये आयोजित करण्यात येईल. या स्पर्धा थेट जिल्हा परिषद स्तरावर पहिल्या फेरीमध्ये सगळ्या गावांच्या आपापसामध्ये हे होतील. त्याच्यामध्ये जे विजेते असतील ते तालुक्याच्या स्तरावर त्यांच्या स्पर्धा होतील आणि तिन्ही तालुक्यामधला जो विजेता असेल त्यांना भव्य काही लाख रुपयाची बक्षिसं देण्यात येतील. तर हे एकच स्पर्धा ही आमच्या पक्षाच्या वतीने होईल आणि त्याच्यामुळे सर्वांनी त्याच्यामध्ये सहभागी व्हावं, सर्व गावातल्या लोकांनी सहभागी व्हावं आणि त्यांना चांगली अशी बक्षिसं ही त्या त्या जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती, आता हे युवक मंडळ आमचं आहे ते ठरवतील. संजीव वगैरे आहेत, बा आमचे बाबू कुडतरकर आहेत, आमचे दुसरे अशोक दळवी आहेत, हे सगळे लोकं बसतील आणि ह्याची फायनल हे ठरवतील. त्याप्रमाणे ही एक मोठी स्पर्धा ही होईल आणि सर्वांनी त्या स्पर्धेमध्ये भाग घ्यावा. त्याच्याचबरोबर इतर अनेक उपक्रम हे प्रत्येक तालुक्याच्या स्तरावर राबवण्यात येतील. आणि एकंदरीतच शिंदेसाहेबांनी जे काय केलेलं आहे ते कार्य खूप मोठं आहे. ते महिलांसाठी केलेलं आहे, ते ज्येष्ठ नागरिकांसाठी केलेलं आहे, त्याच्यानंतर युवकांसाठी केलेलं आहे. युवकांना मोठ्या प्रमाणात त्यांनी मानधन देण्याची व्यवस्था केली, महिलांना दर वर्षाला दर महिन्याला पैसे देण्याची व्यवस्था केली, ज्येष्ठ नागरिकांना तीन हजार रुपयाची पेन्शन देण्याची व्यवस्था केली आहे. असं प्रत्येक घटकासाठी काही ना काही केलेलं आहे. तर अशा लोकनेत्याचा आणि मा उपमुख्यमंत्र्यांचा वाढदिवस हा आनंदाने साजरा करायचं आमचं नियोजन आहे आणि त्या दृष्टीने सर्वांनी सहकार्य करावं अशी सर्वांना विनंती आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.